हाय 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 एव्हरीवन. तर आज आपण आलेलो आहोत भक्तीच्या नगरात, म्हणजेच पंढरपूर येथे. महाराष्ट्राच्या आराध्य देवतेचं मी दर्शन घेण्यासाठी मम्मी पप्पांसोबत आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर मी माझ्या मायबापासोबत जगाच्या मायबापाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे उपस्थित आहे. आणि हाच मोमेंट मी आपल्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलेला आहे आणि तो तुम्ही नक्की पहा. विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे रात्री इतकं सुंदर दिसत होतं. त्यामध्ये लाईटिंग लावून त्यांनी इतकी सुंदर त्याला डेकोरेट केलेलं होतं ना, तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, ते इतक्या भव्य दिव्य असं दिसत होतं. आणि इथं आपल्याला फक्त आणि फक्त विठ्ठलाचा गजर ऐकायला भेटेल. जसं टाळ मृदुंगामध्ये विठ्ठलाचं नाव कसं घेतलं जातं हे तुम्ही नक्की नक्की पहा. मी रेकॉर्ड केलेलं आहे, खूप सुंदर क्षण. आम्ही सकाळी उठून चंद्रभागेच्या तीरावरती आलो होतो. तर इतकी गर्दी होती आषाढी एकादशी दिवशी, तर खूप जास्त गर्दी ह्या आपल्याला इथे दिसून येते. चंद्रभागा व विठ्ठल यासाठी काहीशा लाईन्स आहेत ज्या मी सादर करते. चंद्रभागा काठी गंगेची धारा, पंढरपुरात उठे भक्तांचा जयघोष सारा. विठ्ठलाच्या चरणी भावांची रे ओढ, नद्यांच्या लाटांनी गाई नामस्मरण गोड. चंद्रभागेच्या काठी विठू उभा दारी, करतो भक्तांना कृपेची शिदोरी. पंढरीचे वैभव हे अद्भुत अपार, चंद्रभागा विठ्ठल म्हणजे जीवनाचा आधार. चंद्रभागा विठ्ठल म्हणजे जीवनाचा आधार.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. झालं माऊली. हा.
हरी उभा माई रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी प्रथम आले गा चरणी. हरे कृष्ण हरे कृष्ण.
जेव्हा आपण चंद्रभागेवरून रिटर्न येत असतो त्यावेळेस आपल्याला असा माहोल दिसून येतो, ज्यामध्ये दिंडी, टाळ मृदुंगाचे सूर आणि हरिनामाचा गजर घुमतो. या क्षणात भक्तीचं अद्भुत वातावरण अनुभवायला मिळतं आणि हे नक्कीच अविस्मरणीय आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण हे सर्व अनुभवून येत असतो तर त्याच वेळेस विठ्ठलासाठी भेटायला वेगवेगळ्या दिंड्या, म्हणजे पुण्यावरून आळंदी, देहू अशा तीर्थक्षेत्रावरून निघालेल्या दिंड्या इथे आपल्याला भेटतात. आणि त्या दिंड्याचं दर्शन घेण्यासाठी असंख्य अशी मंडळी इथे जमलेली होती. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती खूप जास्त गर्दी होती. प्रत्येक दिंडी क्रमांक होता खूप जास्त, 105च्या पुढे 300, 500 अशा वेगवेगळ्या दिंड्या आलेल्या होत्या. तर आम्हाला निवृत्तीरायांची दिंडी भेटलेली आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी भेटलेली, संत श्री तुकाराम महाराजांची दिंडी भेटलेली, अशा वेगवेगळ्या किंवा मुक्ताईची दिंडीसुद्धा आम्हाला भेटलेली आहे. म्हणजे सर्वच दिंड्यांचं आम्ही दर्शन घेतलं आणि इतकं इतकं छान वाटलं, म्हणजे तो अनुभव आपण शब्दात सांगू शकत नाही, असा काहीसा अनुभव होता पंढरपूरचा. हां, ही पालखी संत तुकाराम महाराजांची होती. या पालखीसाठी तरी इतकी गर्दी झालेली होती तिथे. आणि बघ किती सुंदर प्रकारे सजवलेलं असतं त्या पालखींना, म्हणजे वाव, खूप सुंदर असतं. त्यासोबतच संत एकनाथ महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्याही पालखीचं दर्शन इथेच घडलेलं. त्यानंतर जेव्हा आपण नामदेव पायरीकडे येतो तर नामदेव पायरीचं तर मंदिर खूप सुंदर प्रकारे सजवलेलं होतं. तर अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तुम्ही नक्की कळवा. Thank you.